कसं काय मंडळी, बरं आहेत का? आणि नवीन आपल्या या भटकंतीसाठी तयार आहात ना? कारण आजची आपली भटकंती असणार आहे थेट शेतात. म्हणजे कसं पावसात भिजत, चिखलात खेळत आणि भात लावणीचा अनुभव घेत. त्यामुळं सगळी मज्जा घेण्यासाठी व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सह्याद्रीपुत्र विशाल junghare स्वागत करतो आपल्या भात लावणीच्या प्रवासाला. सकाळी सकाळी आमचा आप्पा म्हणजे अजय देवगण आणि आमचे मोठे बंधू अरुणदादा शेतीच्या अवजाराला पेट्रोल नामक एक द्रव्य पाजायचं काम करत होते. पेट्रोल पाजून झाल्यानंतर आपला अजय देवगण थेट निघाला वावरात. आता तुमच्या अजय देवगण आणि आमच्या अजय देवगणमध्ये एकच फरक आहे, तो म्हणजे तुमचा अजय देवगण सकाळपासून विमलचा धंदा करतो
बोलो जुबां केसरी.
आणि आमचा अजय देवगण सकाळी सकाळी शेती पिकवायला जातो.
अजय देवगण आमचा निघाला ट्रॅक्टर घेऊन. अजय देवगण.
आता हे अहिल्यानगरवरून आलेला माझा मित्र प्रतीक झावरे पाटील आणि त्याची सौदामिनी मेघा झावरे पाटील दोघांना घेऊन निघालो भात लावणी करायला आणि शिकवायला.
आ, एक नंबर, एक नंबर रस्ता, एक नंबर. विशाल, जर मेघा गुतली तर तिला जेसीबी जाणार लागेल.
हम्म मेघाचं माहित नाही, मेघाला अशी काढता येईल, तुला जेसीबी लागेल. ए नाजूक पावलांनी चल, चिखलातच टाकायचे पाय.
आता या चिखलातली पायवाट पकडत आम्ही पोचलो वावरात, जिथं अगोदरपासून रोप काढायचं काम चालू होतं. आमची नगरची पाटलीनबाई चिखलात पाय ठेवायला घाबरत होती.
ये की मेघा, हे बघ की ते खाली माय काय गुडघ्या एवढं जातं काय, फक्त एवढंच की ते वरच घे, गुडघ्या गुडघ्यापर्यंत घे. हाताला धरून आण बाबा त्याला, धर की तिच्या हाताला बाबा. सोपं नसतंय शेती करणं, समजलं का? नशीब पाऊस नाही. अरे ते काय बुडतेच होय तू. हे बघ, त्यांनी हे केल्यानंतर मग जातं ते खाली. मग तसंच चालायचं असतं रे बाबा.
मुझे अपने घर जाना है. <laughs> मुझे घर जाना है.
खिशात टाक. धर, काय नाही.
आता ह्या पाटलीनबाई नाजूक हातांनी नाजूक पद्धतीनं रोप काढायचं काम करत होत्या आणि बाजूलाच आमच्या घरातल्या सासू सुना एखाद्या तांत्रिक मशनीला सुद्धा मागं टाकतील
आता एक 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 बघून पडेल तुला तर महिना लागेल.
दोन पोतं मारलं तुझं की लय झालं.
अशा पद्धतीनं रोप काढायचं काम करत होत्या. मग कामाला थोडा वेग यावा म्हणून मी स्वतः सह्याद्रीपुत्र विशाल junghare रोप काढायच्या कामाला लागलो.
आता जरा काम केलं तरच विशालच्या व्हिडिओत येऊ शकतो असा विचार करत माझा मित्र प्रतीक शेठ तो पण स्वतः माझं काम बघून माझी जागा घेत भात काढायच्या कामाला लागला.
बसतंय का? रशी देऊ?
अरे मैं वो प्लेयर है सर जिसे भले ही गेम ना आता हो, मैदान में उतरा ना तो खलबली मचा देगा.
खरी भात लावणी तर बाजूच्या वावरात चालू होती, जिथं बैलांची जोडी जुंपून आऊत धरलं होतं आणि वावराचा चिखल करायचं काम चाललं होतं. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, शहरात राहून डीमार्ट किंवा किराणा मालाच्या दुकानातून धान्य घेऊन शिजवणं आणि ते आपल्या ताटात घेणं जेवढं सोपं असतं, तेवढंच त्या शेतकऱ्यासाठी अवघड असतं ते पिकवणं. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, रात्री झोपताना दोन व्यक्तींचे आभार मानायला कधीच विसरू नका. एक म्हणजे शेतकरी आणि दुसरा म्हणजे सैनिक. कारण जेव्हा शेतकरी शेती पिकवतो तेव्हा आपण जगतो आणि जेव्हा सैनिक सीमेवरती लढतो तेव्हा आपण देशामध्ये सुरक्षितरित्या झोपतो. जय जवान, जय किसान.
नंतर कसं बनवणार? परत तू म्हणशील मला नाही घातलास व्हिडिओमध्ये, परत लाईक नाही करणार, माझा व्हिडिओ लाईक नाही करणार तू.
सह लेंगे थोड़ा सा.
आता हे काम चालू होतं ते म्हणजे वावरातली रोपं वावराच्या बाहेर काढायची आणि बाजूच्या बांधावर ठेवायची. आणि ते काम करत होते आपला अनिल दादा आणि नारू बाबा. मग मी पण थोडं त्यांच्या पण कामाला वेग द्यायला काम करायला लागलो. आपला मित्र प्रतीक एवढं चांगलं मनापासून काम करत होता की त्याचं चांगलं काम बघून सगळे लोक मला नावं ठेवायला लागली होती.
शिकलास काय प्रतीक? कसं वाटलं तुला? हा ते बघ खेकड.
आता तरवा काढायचा शेवटचा भाग राहिला होता, पण त्या शेवटच्या भागात खेकड्यांची बचत गटाची मीटिंग चालू होती. पण या सगळ्यांच्या आवाजाने ते सैरावैरा पळू लागल्या होत्या. काही खेकड्यांना पकडण्यात या बायकांना यश पण भेटलं होतं.
अरे आता हे मेघा आत्ता पाहिजे होती.
शेवट शेवट.
मेघा बघ, तू नाहीच म्हणून त्या सगळ्यांनी हे केलं. काहीतरी त्यांची मीटिंग चालली होती तुझ्याविषयी.
अं, आता आईने कसं बाळाला जन्म दिला तर बाळ आईचं दूध पिते ना, तसं खेकडा आहे, तर खेकड्याने जर त्याच्या बाळाला जन्म दिला ना, ते खेकडं तिच्या आईला खातात, ते त्यांचं जीवन असतं. हो, आपलं पहिलं का गाई वासरू जन्मल्या पहिलं दूध पितं ना, तसं खेकड्याचं कसं असतं ना, खेकडू खेकडाचं जे ज्याने जन्म दिला का त्यालाच खातात ते. ते पहिलं अन्न त्यांचं ते असतं. असं असतं.
तू तू सांगायला लागलास की त्यांनी काम ठेवलं.
पाच मिनिटं लेट झालं.
येड्या, हे कुठल्या पुस्तकात पण नव्हतं लिहिलं.
नाही, खरं मी बोलतोय, खोटं नाही बोलत.
नाही माहिती आहे, माहिती आहे. अरे बाळू दादा सोडायचं नाही आत्ताच. अरे बांधतोयस होय? अरे मी म्हणलं सोडतोयस.
शिव आपला अजय देवगण प्रामाणिकपणे काम करत होता, पण त्याला माझ्यासारख्या मार्गदर्शकाची गरज होती. मग मी पण त्याला थोडं मार्गदर्शन दिलं आणि मला खात्री आहे मी दिलेल्या मार्गदर्शनाने येणाऱ्या काळात त्याला खूप काही मदत होईल. पण नुसतं मार्गदर्शन देऊन काय उपयोग नाही हे समजल्यावर मी त्याला स्वतः एक प्रात्यक्षिक करून दाखवलं, जेणेकरून त्याला पुढे पहिला घेर कुठं काढायचा आणि दुसरा घेर कुठे टाकायचा हे समजेल. अशाच काही पद्धतीचं माझ्याकडून प्रशिक्षण आणि मार्गदर्शन घेऊन आपला संदीप दादा आणि माझा मित्र प्रतीक आधुनिक युगातील शेतीचे अवजार कसं चालवायचं हे शिकले.
मेहनती पोरगा यार, खूप मेहनत केलीस या Pratik. I am proud of you यार.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आता हे पावडे, आता या पावड्यानं हे जो बांध आहे आपला, जरा पुढं आला कॅमेरामॅन तर आवाज येतोय की नाही माहित नाही, जरा पुढेच घ्या कॅमेरामॅन. आता हे सगळं झाल्यानंतर बांध घ्यायचं असतं. बांध म्हणजे काय घ्यायचं की इथली जी माती वगैरे असते, कोपरा गवत वगैरे उगवलेलं असतं, ते हे करायचं.
आता आम्ही इकडं वावरात चिखल करत असताना बाजूलाच तिकडं या सगळ्याजणी भात लावायचं काम करत होत्या. मग काय, मी पण गेलो त्यांचं काम हलकं करायला, म्हणजे भात लावायला. मग परत काही वेळानं माझा मित्र पण भात लावायचं काम करायला आला. आता दोन वावराची भात लावणी झाली आणि वेळ आली दुपारच्या जेवणाची. त्यासाठी मग आम्ही निघालो आपल्या घराकडे जायला. घरी आल्यावर आपल्या दोन वहिन्यांनी मस्त अशा चुलीवरती पुरणपोळ्यांचं जेवण बनवलं होतं. आता तुम्हाला दाखवतो चुलीवरची पुरणपोळी.
पाण्यात बघ, आमच्यात कसं असतं माहिती आहे तुला एक सांगतो. आम्ही जर पार्टीला गेलो ना, भले तुझा उपवास आहे, तू पार्टीला बसलीस आणि तुझा पाण्याला जरी हात लागला तरी तुझं बिलामध्ये कॉन्ट्रीब्युशन येणार. तसं आम्ही आहे ना लावणीत पण, आता तुझा मातीत पाय पडला ना मग तुला जेवण असणार, जिथं जेवण आहे तिथं मग बांधावर उभी का राहीना तू, असं असतं आमच्यात.
आपण बनवलेला हा भात लावणीचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका भटकंतीमध्ये. तूर्तास धन्यवाद.